नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय बैठक. मन की बातमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशवासियांशी संवाद साधणार. केवळ 3.25 लाख शेतकऱ्यांनी घेतला रब्बी हंगामासाठी पीक विमा. येत्या निवडणुकांसाठी राजकीय पक्षांचा प्रचार शिगेला. मतदार जनजागृतीसाठी सर्वत्र विविध कार्यक्रम. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज विजेतेपदासाठी भारत बेल्जियम लढत. आता सविस्तर बातम्या. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्या सोमवारपासून सुरू होत आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. लोकसभा आणि राज्यसभेतल्या सर्व पक्षांच्या नेत्यांशी संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू चर्चा करणार आहेत. अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सरकार सर्व पक्षाच्या सदस्यांना सहकार्याचं आवाहन करेल, असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. हे अधिवेशन 19 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 128वा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, वेबसाईट तसंच न्यूज ऑन AIR mobile ॲपवर प्रसारित केला जाईल. बदलत्या तंत्रज्ञानानुसार आत्मनिर्भर होण्यासाठी सैन्य दलात दाखल होणाऱ्या छात्रांनी सक्षम असण्याची आवश्यकता केंद्रीय लोकसेवा आयोगाचे प्रमुख डॉक्टर अजय कुमार यांनी व्यक्त केली. काल पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एनडीएच्या 149व्या तुकडीच्या दीक्षांत सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी 329 स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. विज्ञान शाखेचं रौप्य पदक कार्तिकी महेश्वरी, संगणक विज्ञानातलं रौप्य पदक अनन्या बालोनी, कला शाखेतलं रौप्य पदक अनुराग गुप्ता, तर बीटेक अभ्यासक्रमाचं रौप्य पदक पुण्याचा विश्वेश भालेराव यांना प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्रासह तीन राज्यातल्या पायाभूत सुविधांसाठी आशियाई विकास बँक कर्जपुरवठा करणार आहे. याबाबतचे कर्ज प्रस्ताव काल मंजूर करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातल्या वीज वितरण व्यवस्थेसाठीच्या 50 कोटी डॉलर कर्जाचा समावेश आहे. रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी आतापर्यंत केवळ 3,26,168 शेतकऱ्यांनी 2,06,995 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवला आहे. गेल्या वर्षी सुमारे 55 लाख शेतकऱ्यांनी हा विमा उतरवला होता. राज्यातील विमा उतरवलेल्या क्षेत्राची एकंदर विमा रक्कम 820 कोटी रुपये आहे. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार परभणी जिल्ह्यात सर्वाधिक 50,462 शेतकऱ्यांनी 33,012 हेक्टरवरील क्षेत्राचा विमा उतरवला आहे. त्यापाठोपाठ बीड आणि लातूर जिल्ह्याचा क्रमांक आहे. शेवटच्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात अर्ज येतात.
त्यामुळे तांत्रिक समस्या निर्माण होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी मुदत संपण्यापूर्वीच पीक विमा उतरवण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. राज्यातल्या 243 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. विविध पक्षांचे ज्येष्ठ नेते प्रचारसभा तसंच प्रचार फेऱ्या काढत मतदारांना आपापल्या उमेदवारांना मतं देण्याचं आवाहन करत आहेत. मुख्यमंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी काल भंडारा, चंद्रपूर तसंच गडचिरोली इथे प्रचारसभा घेतल्या. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी लातूर जिल्ह्यात उदगीर इथे शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतली. या ठिकाणी परिवर्तनाचे वारे सुरू असल्याचा दावा करत उदगीर आणि लातूरच्या विकासाचा त्यांनी आढावा घेतला. उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी माजलगाव इथे आपल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली. तालुक्यात पायाभूत सुविधांसह दळणवळणाच्या सुविधांबाबत त्यांनी यावेळी चर्चा केली. परवा 2 डिसेंबरला मतदान होणाऱ्या या निवडणुकीसाठी उद्या 1 तारखेच्या रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे. धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष विकासाची पंचसूत्री राबवणार आहे. पक्षाचा वचननामा काल आमदार राणा जगजितसिंह पाटील, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या उपस्थितीत प्रकाशित करण्यात आला. त्यावेळी ही माहिती देण्यात आली. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुळजापूर इथे स्वीप मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. शहरातल्या 23 शाळांचे सुमारे 3700 विद्यार्थी या फेरीत सहभागी झाले होते. शिक्षक तथा स्वीपचे सदस्य अशोक चव्हाण आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीपर विविध गीतं तसंच पथनाट्य सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. परभणी जिल्ह्यात सेलू इथल्या नूतन विद्यालयात 2100 विद्यार्थ्यांनी तब्बल 20,000 चौरस फुटांची वोट फॉर सेलू ही मानवी साखळी उभारून मतदान जनजागृतीचा संदेश दिला. केंद्र सरकारच्या चार नव्या कामगार कायद्यांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी टीका केली आहे. हे कायदे कामगारांचे अधिकार नष्ट करून अनिश्चितता तयार करतील, असं त्यांनी म्हटलं आहे. भारतीय कामगार सेना या कायद्यांच्या अंमलबजावणीला विरोध करेल. या कायद्यांना न्यायालयात आव्हान दिलं जाईल, असं त्यांनी माध्यमांना सांगितलं. शैक्षणिक संस्थांनी शिक्षित, दीक्षित आणि उत्तम नागरिक घडवण्याचं आवाहन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलं आहे. काल मुंबईत शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत एका राष्ट्रीय संघटनेच्या वतीनं राज्यपालांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आजच्या शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांना माहिती मिळत आहे, परंतु जीवनाचं उद्दिष्ट सांगितलं जात नाही. त्यामुळे शिक्षण संस्थांमधून अपूर्ण व्यक्तिमत्व निर्माण होत असल्याकडे राज्यपालांनी लक्ष वेधलं.
मानवी जीवन सुखी व्हावं असं साहित्य सृजन लेखकांनी करण्याचं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं आहे. नागपूर इथे रेशीमबाग मैदानावर सुरू असलेल्या नागपूर बुक फेस्टिव्हलमध्ये भारत बोध हा युवा लेखक संवाद कार्यक्रम काल पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. लेखक हे शब्दसृष्टीचे ईश्वर असतात या शब्दात साहित्यिकांचा गौरव करत आपल्याला मिळालेली माहिती ही व्यावहारिक जीवनात उपयुक्त असली पाहिजे याकडे भागवत यांनी लक्ष वेधलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
मलेशियात होणाऱ्या सुलतान अझलान शाह चषक हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज भारत आणि बेल्जियम संघात लढत होणार आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं कॅनडावर 14 विरुद्ध 3 अशा गोलफरकानं दणदणीत विजय मिळवला. जुगराज सिंगनं 4, अन्य 3 खेळाडूंनी प्रत्येकी 2 तर 4 खेळाडूंनी प्रत्येकी 1 गोल केला. बॅडमिंटनपटू किदंबी श्रीकांत यानं सय्यद मोदी बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. पुरुष एकेरीच्या उपांत्य लढतीत श्रीकांतनं मिथुन मंजुनाथचा 21-15, 19-21, 21-13 असा पराभव केला. महिला दुहेरीत गायत्री गोपीचंद आणि त्रिशा जॉली यांनीही मलेशियन जोडीचा पराभव करत अंतिम फेरी गाठली. आज त्यांचा जपानच्या जोडीसोबत अंतिम सामना होणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एक दिवसीय क्रिकेट मालिकेला आजपासून प्रारंभ होत आहे. 3 सामन्यांच्या या मालिकेतला पहिला सामना आज रांची इथे, दुसरा सामना 3 डिसेंबरला रायपूर इथे, तर तिसरा सामना 6 डिसेंबरला विशाखापट्टणम इथे खेळवला जाणार आहे. या मालिकेपाठोपाठ दोन्ही संघात 5 T20 सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं कुख्यात गँगस्टर अनमोल बिश्नोईच्या NIA कोठडीत 7 दिवसांची वाढ केली आहे. अमेरिकेतून प्रत्यार्पण झाल्यानंतर तो 11 दिवस NIA कोठडीत होता. आता त्याची कोठडी 5 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांची हत्या, अभिनेता सलमान खानच्या घरावर झालेला गोळीबार यासह अनेक गुन्ह्यांमध्ये त्याचा हात असल्याचा आरोप आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मतदार यादीत संभ्रम असल्याचा आरोप जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केला आहे. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी याकडे तत्काळ लक्ष देत योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना पालकमंत्री शिरसाट यांनी केल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या सरस्वती भुवन शिक्षण संस्थेत कालपासून गोविंदभाई श्रॉफ संगीत महोत्सव सुरू झाला. यावेळी उत्कर्ष बोरीकर आणि त्यांच्या चमूनं भरतनाट्यमचं सादरीकरण करून रसिकांची मनं जिंकली. यानंतर उस्ताद दिलशाद खान यांच्या सारंगी वादनाचा कार्यक्रम पार पडला. आज या महोत्सवाचा समारोप होणार आहे. नांदेड जिल्ह्यात नायगाव तालुक्यातल्या कृष्णूर औद्योगिक वसाहत परिसरात बिबट्यानं एका कामगारावर हल्ला चढवला. त्यानंतर या बिबट्याच्या शोधात निघालेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवरही त्यानं हल्ला केला. काल संध्याकाळी ही घटना घडली. नागरिकांनी खबरदारी बाळगावी असं आवाहन जिल्हा उपवनसंरक्षक केशव वाबळे यांनी केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. उद्यापासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय बैठक. मन की बातमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशवासियांशी संवाद साधणार. येत्या निवडणुकींसाठी राजकीय पक्षांचा प्रचार शिगेला, मतदार जनजागृतीसाठी सर्वत्र विविध कार्यक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.